नमस्कार, इथे तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार बघा. अगदी कमीत कमी साहित्यात बनून तयार होतो व अगदी भरपेट असा हा नाश्ता आपला सकाळी सकाळी काही मिनिटातच तयार होतो. तर ही रेसिपी फक्त 1 कप गव्हाच्या पिठापासून बनते व सर्व कुटुंबाचा पोटभरीचा नाश्ता तयार होतो. हे आपण गव्हाचे धिरडे अगदी झटपट पद्धतीने व कमीत कमी साहित्य वापरून आज कसे करायचे ते पाहणार आहोत. तरी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी गव्हाचे धिरडे करण्यासाठी 1 वाटी किंवा 1 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यात आता आपल्याला चना डाळीचं म्हणजेच बेसन पीठ 2 चमचे घालून घ्यायचं आहे. चना डाळीचं पीठ घातल्यामुळे हे धिरडे अतिशय खमंग तयार होतात. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी ओवा घेतला आहे. ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा सुगंध छान येतो. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरी काही हरकत नाही. आता थोडीशी हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर भरपूर आपल्याला हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. आता तुम्ही इथे कांदा, काकडी, गाजर यासारख्या विविध भाज्या यात घालून हे धिरडे अतिशय पौष्टिक असे बनवू शकतात. या ठिकाणी मी फक्त टोमॅटोचा वापर केला आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला धिरड्याचं पीठ हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ कालवलं की मग त्यात गिठळ्या होत नाही व छान असं आपलं हे बॅटर तयार होतं. डोशाचं बॅटर असतं अगदी तसंच हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता हे पीठ आपलं छान असं कालवून तयार झालं आहे. शेवटी आता इथे मी अगदी 2 चिमूट सोडा घातला आहे. आता सोडा का घालावा? सोडा घातल्यामुळे आपले जे धिरडे असतात ते छान अशी जाळीदार व मऊ लुसलुशीत तयार होतात. त्यामुळे अगदी 2 चिमूट इथे मी सोड्याचा वापर केला आहे. आता पीठ तयार आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला इथे आपण तवा देखील गरम करायला ठेवला होता. तवा छान गरम झाला की त्यावर आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तव्याला तेल लावलं की धिरडी ही छान अशी तव्यापासून सेपरेट होतात. आता तेल लावल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तव्यावर हे धिरड्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूपासून हे मिश्रण घालत गेलं की छान असा धिरड्याला आकार येतो व आपल्याला फार असं पीठ पसरावं लागत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने अगदीच चारही बाजूने आपण तेल घालून घेतलं आहे व झाकण ठेवून आता 1 ते 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवर हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता धिरड्याच्या कडा ह्या हलक्याशा ब्राऊन गोल्डन रंगावर झाल्या आहे, म्हणजे आपली ही एक बाजू धिरड्याची छान अशी भाजून तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता रंग देखील अगदी अप्रतिम आला आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील अगदी थोडंसं तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे व दुसरी बाजू देखील आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आपण ज्या वेळेस धिरड्याचं पीठ घातलं होतं त्याच वेळेस तुम्ही बघितलं असाल की छान अशी जाळी पडली होती. इथे मी जवळून दाखवते, तुम्ही बघू शकतात अगदी जाळीदार आणि मऊलुसलुशीत हे आपलं धिरडं तयार झालं आहे. दुसरी बाजू देखील छान अशी भाजली आहे. असंच अधूनमधून उलटापालट करत करत छान असं खमंग हे धिरडं आपण भाजून घेतलं आहे. अशाच पद्धतीने आता आपण सर्व सर्व धिरडी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, रंग देखील अप्रतिम आला आहे व जाळीदार हे सॉफ्ट असं धिरडं खाण्यास तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात, अगदी टेम्पटिंग दिसणारी ही धिरडी अगदी मऊ लुसलुशीत तयार झाली आहे. अगदी 1 वर्षाच्या बाळापासून तर अगदी वृद्धांपर्यंत दात नसेल तरी ती व्यक्ती हे धिरडं सहज खाऊ शकतं, इतकं हे मऊ झालं आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व रेसिपी आवडल्यास किंवा कशी झाली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Assal Gavran या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.